तब्बल गेल्या 9 वर्षापासून Sheikh Khaled Ibrahim Saleh Al Khadmi, त्याची पत्नी खादेजा इब्राहिम कासिम अल नासिरी, मूळचे येमेन देशाचे, दोघे मुलाच्या वैद्यकीय उपचारासाठी 2015 मध्ये व्हिसा घेऊन भारतात आले. फेब्रुवारी 2016 मध्ये त्यांचा व्हिसा संपला. व्हिसा संपला असताना शेख खालेद मध्यप्रदेशात एका धार्मिक कार्यक्रमासाठी गेला. मध्यप्रदेश पोलिसांच्या ही बाब लक्षात आल्यावर त्यांनी गुन्हा नोंदवला. त्यानंतर शेख खालेदने जबलपूर कोर्टात जमिनीसाठी अर्ज केला. येमेन दूतावासामध्ये राहण्याच्या अटीवर शेख खालेदला जामीन मंजूर झाला. न्यायालयाच्या अटीचा भंग करून हे कुटुंब 9 वर्ष अक्कलकुव्यात जामिया वसतिगृहात वास्तव्यात होते. भैसदेहीमधल्या कोर्टाकडूनही शेख खालेदला 3 वर्षाचा कारावास, 1,000ची दंड ठरवण्यात आला होता. शेख खालेदने सत्र न्यायालयात अपील प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. गेल्या 9 वर्षात त्यांना दोन मुली झाल्या. विशेष म्हणजे अक्कलकुवा ग्रामपंचायतने मुलींना जन्म दाखला दिला. कागदपत्रांच्या आधारे दोन्ही मुलींचे पासपोर्ट तयार करण्यात आले आहे. त्या मुलींचे नागरिकत्व भारतीय असल्याचे नमूद करण्यात आले. शेख खालेद आणि त्याच्या पत्नीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच जामिया संस्थेने त्यांना मदत केल्याप्रकरणी संस्थापक गुलाम रंधेवा वस्तीवी व